बदलापूरमध्ये Rotary Club of Badlapur Smart City आणि लक्षद्वीप फाउंडेशन यांच्या माध्यमातून पहिलं डोळ्यांचं चॅरिटेबल हॉस्पिटल सुरू करण्यात आलंय. शहरातील गोरगरीब रुग्ण, ज्येष्ठ नागरिक यांना मोतीबिंदूचं निदान होतं, मात्र त्यांना आर्थिक अडचणींमुळे थेट मुंबईसारख्या शहरात जाऊन उपचार घ्यावे लागतात. यासाठी त्यांना अनेक अडचणींचा सामना देखील करावा लागतो. त्यामुळे बदलापूर शहरातील रुग्णांना आपल्या बदलापुरातच मोतीबिंदूवर मोफत उपचार घेता यावेत यासाठी Rotary Club of Badlapur Smart City आणि लक्षद्वीप फाउंडेशन यांच्या माध्यमातून बदलापुरात पहिले डोळ्यांचं चॅरिटेबल हॉस्पिटल सुरू करण्यात आलंय. बदलापुरात रोटरी क्लब आणि लक्षद्वीप फाउंडेशनच्या माध्यमातून मोतीबिंदू मुक्त बदलापूर अभियान सुरू आहे. आज माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांच्या हस्ते या अभियानाचा शुभारंभ करण्यात आला. तर बदलापुरातील रुग्णांना आपल्या मोतीबिंदूवर शस्त्रक्रिया करण्यासाठी मुंबईसारख्या शहरात जाऊन उपचार घेण्यासाठी अनेक अडचणी येतात. त्यामुळे आम्ही ही बाब लक्षात घेऊन बदलापुरातच रुग्णांवर उपचार व्हावेत यासाठी हे अभियान सुरू केल्याचं डॉक्टर प्रदीप कोळी यांनी सांगितलं.
हां, हा उपक्रम राबवण्याचा उद्देश असा आहे की आम्ही बघत आहोत, मागील काही कॅम्प्समध्ये, मागील दोन तीन वर्षाच्या कॅम्प्समध्ये असं आढळलं की रुग्णांना मोतीबिंदू डिटेक्ट होतोय, पण ते ऑपरेशनसाठी पुढे धजावत नाही आहे. नंतर कळते की रुग्ण मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी फार दूर जात आहेत, चुनाभट्टी, मुंबईच्या अनेक ठिकठिकाणी जात आहेत. हे निदर्शन आल्यानंतर आम्हाला ठरलं की लोकांची आर्थिक बाजू कुठे ना कुठे कमजोर आहे, कमकुवत आहे, यावर कुठे ना कुठे काम केलं पाहिजे. हे समजून आम्ही एक पाऊल उचललं, एक फाउंडेशन स्थापन केली आणि त्या अंतर्गत रुग्णांना आम्ही ही मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया प्रोव्हाइड करणार आहोत. सुरुवातीला इनिशियल स्टेजमध्ये असेल, पण हळूहळू आम्ही श याचं स्तर वाढवणार आहोत, याचा विस्तार करणार आहोत, जेणेकरून रुग्णांना याचा नक्कीच फायदा होईल.
तर बदलापुरातील गोरगरीब रुग्णांची गरज ओळखून रोटरी क्लब आणि लक्षद्वीप फाउंडेशनने मोतीबिंदू मुक्त बदलापूर ही संकल्पना प्रत्यक्षात आणली आणि याचा गोरगरीब रुग्णांना फायदा होणार असल्याने मी त्यांचे आभार व्यक्त करतो, अशी प्रतिक्रिया माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांनी दिली.
आज अ, badlapur रोटरी क्लब आणि लक्षदीप फाउंडेशन यांच्या संयुक्त माध्यमातून मोतीमुक्त बदलापूर ही संकल्पना घेऊन त्यांनी एक चॅरिटेबल हॉस्पिटलच्या माध्यमातून या बदलापूर शहरामध्ये जे मोतीबिंदू रुग्ण आहेत त्यांचं फ्री ऑफ चार्जमध्ये प्रत्येक आठवड्याला मला वाटतं पन्नास ऑपरेशन ते फ्री करून देणार आहेत. मी सर्व अ, डॉक्टरांना आणि रोटरी क्लबच्या सर्व सदस्यांना धन्यवाद देईन की या बदलापूर शहरामध्ये गोरगरीब लोकं जातात आणि खरोखरच त्यांना अशा चॅरिटेबल हॉस्पिटलची गरज होती आणि ते पूर्ण करण्याचं काम या रोटरी क्लबनी केलेलं आहे आणि असंच कार्य त्यांनी या आरोग्य सेवेमध्ये करत राहावं, त्याला माझ्या शुभेच्छा.
इंस्टाग्रामच्या माध्यमातून एका महिन्यात तब्बल एकतीस लाख प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेल्या ekmat newsच्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी ekmat newsला इंस्टाग्रामवर फॉलो करा.